बांधकाम कामगारांसाठी आयोजित करण्यात आलेल्या मोफत शिष्यवृत्ती फॉर्म व मोफत आरोग्य तपासणी शिबिराचा असंख्य गरजूंनी लाभ घेतला. नांदेड शहरातील लालवाडी भागातील नारायण नगर येथे हे शिबिर पार पडले. बी आर एसचे नांदेड उत्तरचे विधानसभा सरचिटणीस ॲडव्होकेट गणेश जाधव यांनी या शिबिराचे आयोजन केले होते. नोंदी असलेल्या बांधकाम कामगारांच्या पाल्यांसाठी शिष्यवृत्तीचे अर्ज निशुल्क भरून देण्यात आले. या शिबिराचा प्रतिसाद पाहता पंधरा व सोळा जुलै रोजी देखील सदरील शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. याच ठिकाणी मोफत आरोग्य तपासणी शिबिर व मोफत औषधींचे वाटप करण्यात आले. यामध्ये दीडशे ते दोनशे गरजू रुग्णांनी या शिबिराचा लाभ घेतला.
नमस्कार, मी advocate Ganesh Santram Jadhav, B R S विधानसभा सरचिटणीस, नांदेड उत्तर. आम्ही नारायणनगरमध्ये जे आहे दिनांक तेरा व चौदा जुलै रोजी बांधकाम कार धारकांना व त्यांच्या पाल्यांना शिष्यवृत्ती फॉर्म निशुल्क भरून दिले आणि त्याच्यामध्ये जे आतापर्यंत आमच्याकडे पन्नास विद्यार्थ्यांनी कागदपत्र सादर केलेले आहेत आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना याचा लाभ मिळावा यासाठी आम्ही आणखी दोन दिवस दिनांक पंधरा जुलै व सोळा जुलै हा कार्यक्रम एक्सटेंड केलेला आहे व त्यासोबतच आम्ही जे आहे मोफत आरोग्य तपासणी शिबिर देखील ठेवलं होतं आणि त्यासाठी उपलब्ध डॉक्टर जे आहे डॉक्टर सचिन आनंदराव लोणे, माजी वैद्यकीय अधिकारी नांदेड, यांनी देखील निशुल्क सेवा दिलेली आहे आणि आम्ही आमच्या मार्फत जे आहे निशुल्क औषधी वाटप केलेली आहे.